आणि कुपवाड महानगरपालिकेचा पुढील महापौर राष्ट्रवादी पक्षाचा होणार आमदार इंद्रिश नायकवडी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचा पुढील महापौर राष्ट्रवादी पक्षाचा होणार आहे असा दावा आमदार इंद्रिश नायकवडी यांनी केला आहे मिरजमध्ये आमदार इंद्रिस नायकवडी हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते यावेळी चंद्रकांत मेंगुरे तसेच विजय शिंदे ईश्वर जनवाडे व संदीप कबाडे किरण कांबळे जब्बार मुजावर यांच्यासहित पक्षप्रवेश करणारे स्थानिक नेते उपस्थित होते महापालिका क्षेत्रात आमदार पक्ष फार मजबूत स्थितीत आहे सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवणारा आणि विकास करणारा राष्ट्रवादी पक्ष असल्यामुळेच राष्ट्रवादीचाच महापौर होणार रा आहे असे आमदार नायकवाडी यांनी सांगितले शिवसेना उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे तसे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मेंगुरे आणि शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे भाजपचे जिल्हा कार्यकारणी सदस्य ईश्वर जनवाडे यांच्या सहित शेकडो कार्यकर्ते हे सोमवारी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश कर करणार आहेत याबाबतची माहिती आमदार इंद्रस नायकवडी यांनी दिली पक्ष पक्षात असताना कार्यकर्त्यांना किंमत द्यायची नाही आणि निष्ठावान कार्यकर्ते अन्य पक्षात चालले की मग मात्र त्यांना विनवणी करत बसायचे तसेच त्यांच्यावर दबाव टाकायचा हाच उद्योग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नेते करतात अशी टीकाही आमदार इंद्रिस नायकवडी यांनी यावेळी केली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि अजितदादांची कार्यपद्धती महाराष्ट्र ज्या पद्धतीनं अजितदादा पुढे आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला जी गती आणि वेग देण्याचं काम मान्य नामदार अजितदादा करतायत याने आकर्षित होऊन प्रभावित होऊन इतर पक्षात काम करणारी पदाधिकारी त्याच्या पक्षाचे पदाधिकारी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा त्यांनी निश्चय केला आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश त्यांचा स्वागत सोहळा उद्या या ठिकाणी आपल्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसन मुशीफसाहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी आपण करतोय इतर पक्षात कुठल्या कुठल्या पक्षात काम केले ते आपल्या सर्वांना ज्ञात आहेत ही सर्व चेहरे आपल्याला परिचित आहेत असं नाही की कुठला तरी अचानक माणूस आला आहे ते पक्षात यायला आहे सातत्याने समाजकार्यात भाग घेणारी आणि समाजातले विषय हाताळणारी ही मंडळी आहे आणि या मंडळींना आजपर्यंत काम करत असताना ते ज्या पक्षात होते त्या पक्षात त्यांना काहीतरी चुकीची वागणूक मिळाली ज्या पद्धतीनं त्या पक्षांनी यांना ताकद देणं आवश्यक होतं ते, ते दिले गेले नाही आणि तिथं मान सन्मान हाही विषय त्या कुठेतरी कार्यकर्ता आहे म्हटल्यावर त्याचा शेवटी मान सन्मान राखला गेला पाहिजे तो राखला गेला नाही अशा अनेक विविध कारणं असतील आणि हे सर्व होत असतानाच जर आपल्याला समाजकारण व गर्दीनं करायचं असेल योग्य दिशेनं करायचं असेल तर योग्य नेतृत्वाची आवश्यकता आहे असं त्यांना कुठेतरी भासलं आणि मग त्यांनी नजर फिरवत असताना त्यांच्या लक्षात आलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षात एका व्यवस्थितपणानं शिस्तबद्ध पद्धतीनं नियोजनपूर्वक त्या ते ठिकाणी काम केलं जातं पक्षाचा नेतासुद्धा अत्यंत निर्भीड आणि निर्भयपणानं जे असेल ते स्पष्ट शब्दात त्या ठिकाणी बोललं जातं येतं होणार असेल होतही नसेल तर नाही हे म्हणायला कुठेही आम्ही किंचित स संकोच ठेवत नाही तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अजितदादानी काही योजना समाजाच्या प्रत्येक घटकासाठी सर्व समावेशक असे सर्व घटक आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका अजितदादानी जी घेतलेली आहे ती या कार्यकर्त्यांना फार आवडलेली आहे आणि म्हणून त्यांना आवडलं की आपण या पक्षात राहूया आणि या पक्षात काम करूया मान्य नामदार अजितदाच्या नेतृत्वाखाली आपण काम करूया अशी भावना त्यांची झाल्या होते आज आमच्या पक्षात प्रवेश करत आहे पक्ष जे कार्यकर्ते आले हे अत्यंत आर्थिकदृष्ट्या असतील किंवा बाकीच्या दृष्टिकोनातून एक मर्यादेचे कार्यकर्ते यांनी काय आर्थिक कुठेतरी फार मोठे लफडे केले आणि काय झाले आणि यांच्या चौकश्या प्रलंबित आहेत आणि ते सांगून त्याची भीती दाखवून कुठेतरी आम्ही घेतोय हा विषय नाही येणाऱ्यांच्याकडनं कोणतीही आम्हाला अट घातलेली नाही आणि आम्ही येताना त्यांना काहीतरी आश्वासन दिले गेले अशाचा काहीही प्रकार आमच्याबरोबर नाही आहे आता ठीक आहे ना त्या पक्षात एखाद्या पक्षात एक पक्षा कार्यकर्ता वजनदार कार्य करत होता तो जो पक्ष सोडून चालला म्हटल्यावर त्या पक्षाला आता त्याची जाणीव व्हायला लागली असेल तशी आणि म्हणून मग ते त्यांना परत बोलावण्याच्यासाठी म्हणून ज्या पद्धतीचा अवलंब करायचा ते अवलंब करत असतील पण त्याचा कोणताही परिणाम या कार्यकर्त्यांच्यावर होणार नाही कारण यांनी मनापासून निश्चय केला आहे त्याने एक लाईन ठरवलेली आहे आता त्या लाईनीपासून ते हटणार नाही आहे राष्ट्रवादीचा कशा पद्धतीने तुमची निवडणुकीची आज महापालिका क्षेत्रात आमचा पक्ष अत्यंत मजबूतपणानं पुढे येत आहे आणि लोकांनाही लक्षात आलं आहे की जे काही समोर पर्याय आहेत लोकांच्या त्या पर्यायाचा एक चांगला पर्याय आणि चांगलं नेतृत्व असणारा पक्ष म्हणजे एक राष्ट्रवादी आहे आणि या राष्ट्रवादी स्थानिक पातळीवर मी या महापालिकेत काम केलं आहे पंचवीस वर्ष मी काम केलं आणि अशा एका माणसाला अजितदादांनी परिषदेची संधी दिली त्यामुळे एक वजनदार कामाला ताकद मिळेल आणि आपल्या शहरालाही विकास कामात फार मोठी मदत होईल असा पक्ष कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असा आता सर्वसामान्य लोकांच्या ती चर्चा आणि सर्वसामान्य लोकांची विचारपर्वा त्या पद्धतीनं आहे त्यामुळं आमचा पक्ष अत्यंत मजबूतीनं आज महापालिका क्षेत्रात काम करतो आहे आणि म्हणूनच त्या जोरावरच आम्ही सांगतो आहे की येत्या महापालिका निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचा महापौर त्या ठिकाणी दिसून